आज जे आहे कस्टोडियल डेथच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कोणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या अपुरा आहे आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची कुठची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स डाउन करावं त्या संदर्भात असणारा कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला लारिंगला ठेवलेलं ला आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे काय का तिथे आम्ही असणाऱ्या एस आय टीची सुद्धा मागणी करतो एस आय एसआयटी नेमण्यात यावी पण ही एसआयटी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेला आहे आता कोर्ट ग्रांड करतं का, तो तो का ते बघणं महत्वाचं कन्सिडर केले असं म्हटलं नाही कन्सिडर म्हणजे ती नोटीस है। नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर कन्सिडर केलं हे होतच बदलापूर प्रकरणाची तुम्ही संबंध सांगितलेला नेमकं दोन्ही सिमिलर कशा आहेत ते बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियल देत आहे पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणारा एमिनिस क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी ती पिटिशन विड्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्या मार्फत कोर्ट चालवत आहे त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे ती कमतरता मला वाटतं या पिटिशन मार्फत आम्ही असणार करू एवढं त्याच्यामध्ये आहे माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याच त्यांना आम्ही असं नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटलं की गाईडलाइन ज्या येतील त्या गाईडलाइन मध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं राहील तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी कुणाकुणाला केलं यामध्ये यामध्ये प्रतिवादी मी फक्त असणार स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आले कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता ते, पासा पासा ते चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहात्तर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्व्हिक्शन फारच कमी झालेलं आहे याच कारण की पुढे काय करायचं का हेच नाही तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतंय वेळेसही मांडणार आहे किंवा प्रतिवादी मांडण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं योग्य नाही तर याला असणारे एक मस्टरी तर गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू तुम्ही